काय राजीव शामराव भाऊ, तुमच्या वावरातली तूर तर सोंग्याच्या लायकीची झाली बा, सोंगली काऊन नाही अजून?
हो, सोंगाचीच आहे. मी ना सांगितलं होतं कांतीले की गावातल्या चार पाच बाया घेऊन जाय आणि तूर सोंगून घे बा तेवढी. तर आता बाया संक्रांतीच्या साफसफाईतनी आणि तिळगुळ बनवण्यातनी याच्यातनीच आहे. तर कांती म्हणे की उद्या म्हणे संक्रांत, मग चार पाच बाया घेऊन जातो वावरात आणि तूर सोंगून घेतो.
असं असं.
का हो राजीव दगडू भाऊ, तुम्ही तर गेले होते ना अं, तीळ घेऊन विकाले मार्केटमध्ये, तर काय झालं, कटला का मग तुमचा तीळ?
हो हो, सर्व कटला. अशीच दुकान लावून बसलो होतो बा खाली तिथं मार्केटमध्ये आणि इकला, पुरा इकल्या गेला.
असं, मला विकायला पुरला असता राजीव तसाच.
हो, तुम्ही ना सांगितलं का नाही? तुम्हाला घेऊन गेलो असतो माझ्यासोबत आणि दोघांना आजूबाजूला दुकान लावून दिली असती खालीच.
अं, जाऊ दे, आता पुढच्या वर्षी करू.
बाबा बाबा, पटकन मला दोनशे रुपये द्या हो, दोनशे रुपये द्या बरं. बापा, तुले काले पाहिजे दोनशे रुपये? अं, तुले कालच तर दिले होते मी दोनशे रुपये, आणि आज कायचे पाहिजे तुला दोनशे रुपये? नाही ना हो, काल पतंग आणल्या होत्या, मंचा आणल्या होत्या, त्या पतंगा गेल्या आणि त्याच्यासोबत मंचाही गेला. आता मला नवीन पतंग आणि मंजा घ्यायचा आहे, द्या बरं दोनशे रुपये. बाप्पा रे, दोनशे रुपये? अं, हां, दोनशे नाही आहे बा माझजवळ, शंभर रुपये आहे, शंभर रुपये घेऊन जा. नाही ना हो, शंभर रुपयात नाही होत ना. शंभर रुपयाच्या पतंग आणि शंभर रुपयाचा मंचा, असे दोनशे रुपये पाहिजे. दोनशे द्या बरं. शंभर रुपये आहे माझजवळ, पाहिजे असेल तर सांग, नाही तर राहू दे. जाऊ द्या बाप्पा, ते शंभर भेटू राहिले तेच घेऊन गेले पुरते. शंभर रुपये आईला मागायला मागून मी, पण आता बाबा जेवढे देऊ राहिले तेवढे घेऊन घेतो. हां, होत तर नाही शंभर रुपयात काम, पण आता आहे तुमच्याजवळ तर देऊन द्या शंभरच. अन घे शंभर रुपये. द्या बाप्पा, द्या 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 शंभर रुपये द्या. एवढेच घेऊन गेले पुरते शंभर रुपये, आणि शंभर रुपये आईला मागेल, होऊन जाते मायवाला मग तेवढ्यात. द्या शंभर रुपये. चला बा, शंभर रुपये तर भेटले. मला वाटलं नव्हतं बाबा शंभर बी देईन म्हणून, आणि दिले तर सही. आणि जास्त पतंगा नको उडवत बसजो, अभ्यास बी करजो थोडा. हां, जेव्हापासून संक्रांत आली अभ्यासाचं नाव नाही आहे, अभ्यास नाही करू राहिला काही नाही, त्या पतंगाच्याच नांदी आहे निरा. हो ना हो बाबा, करतो ना मी अभ्यास, चाललो मी आता. माझे दोस्त माईवाली वाट पाहत असतील. काय सांगू बाळू भाऊ, हे संक्रांत जेव्हापासून आली ना तर चारशे पाचशे रुपये गमवले या पोरानं या पतंगामध्ये. हां, अं, रोज मागते शंभर रुपये दे, दोनशे रुपये द्या, शंभर रुपये द्या, पन्नास रुपये द्या. मी ना नाही दिला तर त्याच्या माईले मागते, नाही तर मग मला मागते, असाच करू आला.
हो, संक्रांत आली ना तर लेकर पत पोराईले पतंगाचा लय शौक लागते. मा पोरगा लहानपणी लय उडवे, अं, आता उडवते म्हणा, पण आता कमी उडवते. लहानपणी तर निरा पतंगाच्याच मागं राय बा, दिवस दिवसभर फटके इकडे तिकडे पतंगासाठी. आता आता झाला, आता आता मोठा झाला.
हो, पतंगाची तर अलगच मजा राहते नाही? आपण बी लहान होतो तर आपण बी तर उडो पतंगा. हा, दिवसभर पतंगाच्या मागाला राव, याची पतंग लुटू दे, त्याची पतंग लुटू दे, नाही याच्या घराहून पतंग काढू दे, त्याच्या घराहून पतंग काढू दे. पतंगाचा लयच अं, नांद होता आपल्याला लहानपणी, नाही शामराव भाऊ?
मी काय म्हणून राहिली, हरभरा आणि गहू कसा झाला पाहिला का तुम्ही ना? हां, वावरात जाऊन पाहिलं का काही की कसं आहे काय आहे?
हो ना वा, आजच तर गेलो होतो सकाळी मी वावरात, तर पाहिला यावर्षी हरभरा आणि गहू चांगला होता आपल्याला, मस्त आलेला आहे, जोरदार आलेला आहे.
हो का? अं, गहू आणि हरभरा जोरदार आहे का आपला? जाऊन पाहिला की बाप्पा मला वावरात नाही कसं आहे तर सांगा बाप्पा. या सविताला किती वेळचा चहा सांगितला होता मी ना, अजून चहा घेऊन आलीच नाही आहे पोरकी.
येईन ना वा, काही कामात अटकली असेल ना.
सविता, ओ सविता, ओ बाई लवकर घेऊन ये ना हो माझ्या चहा, किती वेळ झाला अजून आणलाच नाही बाप्पा. नीरा चहाची तलब येऊन गेली मला, आण ना लवकर. हे घ्या त्या चहा घ्या. माय बाई लय लवकर आणला होता चहा. हो नाही, किचनमध्ये लय काम होतं ना. अं, शेंगदाणे आणि तीळ भुजभाज करत होती बा मी. अं, तिळगुळ नाही बनवायचं का म्हणून म्हणतो माझी देराणी घेऊन या लवकर. देराणी आली की आम्ही दोघी मिळून बनवतो मग. हां, मग तुम्हाला भेटते लवकरच टायमावर चहा. मी एकटी काय काय करीन बाप्पा. माय बाई व, हां एवढ्याशा कामाला तू कामं म्हणता का लगे? आम्ही पहिले किती कामं करो, सडा सारण लेकरं वागवणं सासू सासऱ्याचं करणं किती करत होतो आम्ही. हां, आमच्यासारखं काय करसा हो तुम्ही आजकालच्या पोरी. हां, पण तुला बरी आठवण देऊन दिली. का हो, फोन केला होता का पोरीवाल्याले? अं, विचारलं नाही का की साक्षगंधाची तारीख कधी काढायची काय काढायची? हां, याच्यासाठी फोन करून घ्या ना बाप्पा. अं, राहून तुम्हाला तर आठवणच नाही राहत, कालपासून सांगून ठेवलं मी तुम्हाला.
हो ना हो, मी लावणारच होतो ना फोन, मग सकाळीच वावरात नाही चाललं गेलो तर बोलूनच गेलो मी. हा, मग वावराचंच काम करत बसलो. लावतो ना आता, आताच फोन लावतो, चहा पिऊ दे मग लावतो.
अं, पिऊन घ्या लवकर चहा आणि मग फोन लावा. बाबा तुम्ही इकडला चहा घेसान, तो कमी साखरवाला चहा आहे, तुम्हाला गोड नाही पाहिजे ना म्हणून कमी कमी साखरवाला आहे. आणि इकडल्या कपातला आहे तो आत्याला द्या, आत्या तुम्ही घेजा, कारण कारण की तो गोड चहा आहे बा तुमच्यासाठी, तुम्हाला गोड पाहिजे ना चहा, तो तुमच्यासाठी गोड चहा आहे तो. आणि मामाजीला साखर नाही पाहिजे तर इकडला चहा आहे.
हो हो बाई, घेतो घेतो, मी चहा घेतो.
आई मी जातो किचनमध्ये, अं, लय मोठं काम आहे पप्पा माय राहिलेलं काम आटपून घेतो लवकर लवकर मग मी. हो हो, ते काम आटपून घे बाई, जाय बरं लवकर किचनमध्ये जाय आणि ते काम आटपून घे. अं, तिळगुळ बनवून टाक लवकर. हो आई बनवतो ना, लवकरच बनवतो. का हो फोन लावा ना, फोन लावा ना त्या पोरीवाल्याले. हां, का उशीर करू राहिले, आज लावतो उद्या लावतो. हां, त्या लोकांचाही फोन नाही राहिला, तेही लोकायला काही काळजी नाही आहे बाप्पा, त्याला काळजी नाही तर नाही, आपण लावून द्या, तुम्हीच लावून द्या बरं, त्याच्या भरोशा नका बसू.
हो हो लावून देतो, लावतो फोन, थांब. काय ते संदीप आणि दीपक बी आले. या या अं, पोरं या.
आले का रे तुम्ही? अं, भरला का तुम्ही ना अं, माल भरला का मग दुकानात?
हो आई, माल भरला मी दुकानात, माल भरला, सर्व सर्वच माल भरून टाकला.
बरं केलं बाप्पा. का रे दीपक, अं, लावायचा का फोन मग पोरीवाल्याच्या इथं? हां, अं, साक्षगंधाची तारीख काढून घेतो म्हटलं आता.
हो नाही, लावून घ्या ना, लावून घ्या, काढून घ्या साक्षगंधाची तारीख काढून घ्या.
अं, लावावं लवकर फोन, लावा बरं सटकन फटकन. संदीप, दीपक, हे टेबलवरच चहा ठेवले ठेवलेला आहे, आताच आणला सविताना चहा, गरमच आहे, पिऊन घ्या बरं तुम्ही दोघं लवकर.
हो आई, पेतो ना आम्ही पेतो. हॅलो, किशोरराव बोलतोय का? अं, मी बोलत आहो, अं, संग्राम गुरुजी.
हां बोला ना मामाजी, बोला. क- काय कासाठी फोन केला होता?
मी ना म्हटलं होतं की आपण आता साक्षगंधाची तारीख काढून घेतली असती, अं, साक्षगंध करून टाकू म्हटलं, अडकून टाकू.
हो ना मग, हो ना. अं, क- या ना तुम्ही, अं, क- तुमच्या मर्जीनं काढा ना तारीख.
अं, मी ना म्हटलं सत्तावीस तारखेला करून टाकलं असतं साक्षगंध, काय म्हणतात?
अं, ठीक आहे ना मग, सत्तावीस तारखेला करून घेऊ साक्षगंध.
बरं मग सत्तावीस तारीख करू मग फायनल साक्षगंधाची, काय म्हणतात?
हां तुमच्या मर्जीनं, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटते तसं. आम्ही काय आ- आम्ही तयार आहोत कायच्यात बी, कधी करा साक्षगंध, कधी करा.
बरं मग ठीक आहे, सत्तावीस तारखेला करून टाकू साक्षगंध. हा आता टाईमही भेटून जाते आपल्याला साक्षगंधाची तयारी करायला, तर बरोबर आहे सत्तावीस तारीख नाही?
हो ना, बरोबर आहे ना, तारीख बरोबर आहे सत्तावीस तारीख.
बरं मग सत्तावीस तारीख अं, करतो मग आम्ही फायनल याची साक्षगंधाची. ठीक आहे ना मग, तुम्हाला काही हर्ज नाही ना?
याच्यात काय मामाजी, अं, काही हर्ज नाही आहे, अं, करून टाका सत्तावीस तारखेला करून टाकू साक्षगंध, काय त्याच्यात नाही.
बरं तर बुवा मग अं, ठेवतो मग, आठवण ठेवसा सत्तावीस तारीख.
हो हो मामाजी, ठीक आहे ना.
अं, सत्तावीस तारखेला करून टाकू मग साक्षगंध, सांगितली त्या लोकांना मी ना सत्तावीस तारखेला करू म्हणून.
या महिन्याची सत्तावीस तारीख ना, बरोबर आहे मग, चांगला आहे चांगला आहे. टाईमही भेटून जाते आपल्याला साक्षगंधाची तयारी करायला. अं, काढली का मग साक्षगंधाची तारीख मामाजी? हं, मला किचनमध्ये आवाज आला तर मी आली बा इकडे ऐकायला, कधी काढली तारीख तर.
हो ना बाई, काढली ना सत्तावीस तारीख या महिन्यातली.
हो का? अं, चांगलं केलं चांगलं केलं, आपल्याला तयारी करायला टाईम भेटते मग सा याची साक्षगंधाची तयारी करायला है ना. मी काय म्हणतो ते मामाजी, आता आज तुम्ही वावरात जासाल ना तर वावरातून वालाच्या शेंगा घेऊन येसान बरं. हां, अं, संक्रांतीच्या दिवशी अं, खिचडी आणि वालाच्या शेंगा बनवावं लागते ना, तर त्यासाठी घेऊन येसान बा.
हो ना बाई, अं, काय बाला शेंगा पाहिजे ना तुले? अं, घेऊन येईन घेऊन येईन वावरातून घेऊन येईन येता येता.
मी काय म्हणून राहील ती, अं, आज साक्षगंधाच्या ह्याच्यातनी लागून जाऊ आपण, तर ते आपली तूर सोंगाची राहून जाईन बा. अं, दाग बाया सांगून द्या आणि आपली तूर सोंगून घ्या वावरातली.
हो ना, होऊ दे ना संक्रांत, होऊ दे ना. अं, बाया इले घरचे कामही राहतात, बाया काही आले नाही पाहिजेत मग घरचे कामं राहतात तर. अं, होऊ दे संक्रांत, संक्रांत झाल्यावर अं, सोंगून घेऊ.
भेटतात ना व, बायाची काय कमी आहे, बाया भेटतात, तुम्ही विचारून तर पहा गावात नाही.
अहो आम्ही ना विचारलं होतं ना, आजच विचारलं होतं, तर म्हणे की काकाजी म्हणे संक्रांत उद्या म्हणे, मग बाया खाली होऊन जातात घरातले, आता बायाले तीळ गुळ हे ते बनवायचं नाही का, तर बाया बी खाली होऊन जातात म्हणे संक्रांत झाल्यावर, मग अं, सोंगून घेऊ म्हणे अं, वावरातली तुमच्या तूर, अशा म्हणे म्हणत होती बा वावर गावातल्या बाया. एक दोन बायाला विचारलं मी ना तेव्हा.
हो का? पण संक्रांत झाल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी सोंगून घ्या बा वावरातली अं, हे तूर, नाही तर मग साक्षगंधाच्या धामधूममध्ये राहून जाईन तूर सोंगाचं, म्हणून म्हणून राहिली मी.
हो ना, अं, सोंगून घेईन मी, अं, बा दाग बाया सांगून लवकर सोंगून घेईन.
अ, कविता, कसा वाटला मग तुम्हाला दीपक? अ, स्वभाव कसा होता पोराचा? तुम्ही बोलल्या ना, मी तर नव्हती बा तिथं, तुम्ही दोघंजण बोलले. अ, काय म्हणत होता दीपक? हां, कसा स्वभाव आहे त्याचा पोराचा? माय बाई वहिनी, स्वभाव तुला चांगला आहे हो पोराचा, मस्त स्वभाव आहे बाई ना. मी ना फक्त एवढं म्हटलं की मला शिकायची इच्छा आहे, तर मला म्हणे हा म्हणे मला काही परेशानी नाही म्हणे शिकण्यासाठी, हां मलाच खूप अभ्यास करणं आवडते म्हणे, अ- असं म्हणत होता म्हणे, शिकू शकता म्हणे तुम्ही. हो का? मी ना म्हटलं होतं ना तुम्हाला पोराचा स्वभाव लय चांगला आहे म्हणून. हो खरं वहिनी, लय चांगले आहेत ते, लय चांगले आहे. पण ते मला म्हणत होते बा की माझ्या आईचा स्वभाव थोडा कडक आहे म्हणे, पण अं, मनाची चांगली आहे म्हणे माझी आई, फक्त कडक आहे म्हणे थोडीशी, असं म्हणून म्हणत होते की आई काय म्हणेन, पण मी मा आईला समजून सांगून देईन म्हणे. हां, मा आईले समजून सांगून देईन म्हणे मी, मा बाबाला तर काही हरकत नाही म्हणे, मा बाबा काही म्हणत नाही म्हणे, माझी आई थोडीशी स्वभावानं तिखट आहे पण मनाची चांगली आहे म्हणे. तर म्हणे मा आईले मी समजून सांगून देईन, माझी आई समजते म्हणे मी जे म्हटलं ते. हो म्हणा, काकू तर थोड्या स्वभावाच्या कडक आहे म्हणा, पण अं, मनाच्या चांगल्या आहेत त्या, मनाच्या चांगल्या आहे, समजून घेतील तुम्हाला. अं, म्हणत होते बा की मग म्हणे आज फोन करून देतो म्हणे साक्षगंधाची तारीख काढासाठी, अं, सांगतो म्हणे बाबाला फोन करायला, मा बाबाचा फोन येऊन जाईल म्हणे आज साक्षगंधाची तारीख काढासाठी. हो का हो कविता? अं, लय बोलले वाटते तुम्ही. <laughs> हां थोडंसं बोललं, हां थोडंसं बोललं वहिनी. अं, काय बोलू राहिल्या हो दोघी ननद भावज्या? हां लपू लपू काय बोलू राहिल्या हो? अरे बापरे, आत्या आल्या. काही नाही आत्या, अशीच गोष्ट करत होती बा की ब्युटी पार्लरमध्ये अ, कसं चालू आहे, काय चालू आहे. मी ना ब्लाऊज आणले तर मी म्हटलं शिवून द्या मायवाले ब्लाऊज, तर हा म्हणत होत्या अ, कविता. हो का? अ, मी ना हे सांगायला फोन केला होता की अ, दीपकच्या घरून फोन आला होता म्हणे अ, साक्षगंधाची तारीख काढासाठी, तर सव्वीस तारीख काढली बा साक्षगंधाची. नाही नाही सव्वीस नाही, सत्तावीस काढली, सत्तावीस. हो काय चांगलं झालं, मस्त तारीख काढली अ, सत्तावीस. अ, चला मग साक्षगंधाच्या तयाऱ्या करा मग लवकर लवकर. हां आता काही जास्त टाईम नाही, बातच नाही, दिवस निघून जातात. हं? साक्षगंधाच्या तयाऱ्या करा मग आता. हो ना त्या करतो ना आम्ही साक्षगंधाच्या तयाऱ्याच करतो. मी काय म्हणतो तिथं मला अं, तिळगुळ बनवलं का बाई तू ना? हो नाही, अं, कालच बनवून ठेवलं मी ना. हो का, कालच बनवून ठेवलं का? बरं बरं बरं, मग मी कांताबाईच्या इथून येतो. कांताबाईनं मला बोलवलं होतं, काही काम होतं म्हणे, तर मी येतो तिच्या घरून. अं, तुम्ही अं, करून घ्या तुमचे कामं. हो आई, झाले सरेच कामं झाले, म्हणून निवांतपणे बसलो बा बोलायला आम्ही. बोला बोला मग दोघी ननद भावजा बोला.